जबरदस्त टोमॅटोचा प्लॉट आहे, खरंच पाहण्यासारखा प्लॉट आहे. आमचे मित्र ओम येलाले साहेब यांचा हा त्र्याऐंशी तेवीस वाणाचा टोमॅटो प्लॉट आहे. दोन ओळीतील अंतर टोमॅटोच्या हे नऊ फूट अंतर आहे आणि दोन झाडामध्ये सव्वा फुटावरती एक झाड अशा पद्धतीने टोमॅटोची लागवड केलेली आहे. या टोमॅटोच्या रोपांची लागवड करून सत्तर ते बहात्तर दिवस झालेले आहेत. जबरदस्त प्लॉट आहे. अगदी वरच्या शेंड्यापासून तर खालच्या खोडापर्यंत संपूर्ण पानं हिरवे आहेत. भरपूर फलधारणा आहे. आपण जर बघितलं तर बारीक निरीक्षण जर केलं तर आपल्याला खूप फळं लागलेली दिसतील. एका फांदीला हे जवळजवळ बारा तेरा फळं आहेत. येलाले साहेब, तुमच्या मेहनतीला खूप खूप सलाम.
धन्यवाद सर.
खूप चांगल्यापैकी या प्लॉटचं नियोजन केलं आहे तुम्ही. मला वाटतं जमिनीतून मी दिलेले दोन भेसळ डोस तुम्ही केलेले आहेत, एक बेडमध्ये आणि एक नंतरून टोमॅटो पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर सरीमध्ये एक.
हां, दोन दोनमध्ये, हां, सरीमध्ये दिलेला आहे.
आणि खताच्या फवारण्या हे या प्लॉटचं चांगलं येण्याचं वैशिष्ट्य हे जे आहे की आजही आपण जर बघितले तर सहा फुटापर्यंत पिकाची उंची गेलेली आहे. सहा फुटापर्यंत पानं जाड रुंद हिरवे आहेत. सर्व एकसारखा प्लॉटचा शेंडा चालू आहे. तर या प्लॉटला आपण टोटल खताच्या फवारण्या किती केल्यात?
आठ फवारण्या झालेल्या आहेत सर खताच्या पूर्ण.
टोटल खता खताच्या आठ फवारण्या आपण बहात्तर दिवसामध्ये घेतलेल्या आहेत.
हां
कीटकनाशक बुरशीनाशक आपण गरजेनुसार सिलेक्टिव्ह फवारण्या घेतलेल्या आहेत.
हां.
ड्रीपमधून आपण किती वेळा खताचे डोस दिल्यात?
ड्रीपमधून सर जवळपास एक चार पाच चार पाच दिवसाला शेड्यूल जसं आहे तुमचं त्या हिशोबानं दिलेलं आहे तुम्हाला सांगतो. आणि जास्तीत जास्त डी ए पीची निवळी ह्याच्यावर आणि
आपण कमी खर्चामध्ये हा प्लॉट आणलेला आहे. कमी खर्चामध्ये म्हणजे डी ए पी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, हे एन पी के आपण पाण्यात विरघळून दिलेले आहेत.
हां, हो सर,
कॅल्शियम नायट्रेट बोरॉन आपण ड्रीपमधून साधारणतः एक बारा दिवसाच्या अंतराने दिलेलं आहेत.
दिलेलं आहे
मेटलाईन असेल किंवा मॅक्टो डी एफ असेल किंवा मिक्झिंग हे सूक्ष्म खत दर दहा बारा दिवसाच्या अंतराने आपण पोटॅशियम शुनाईटमधून ड्रीपमधून दिलेले आहेत.
दिवसाला दिलेले दिलेले आहेत
बाकी सुपर अमाइड एस पी असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, पोटॅशियम शुनाईट असेल, हे आपण आलटून पाटून दिलेलं आहे.
दिले आहेत हो.
शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर हा दीड एकरचा टोटल त्र्याऐंशी तेवीसचा हा टोमॅटो प्लॉट आहे. अतिशय एक्सलंट असा हा प्लॉट आहे. खरंच जानवळ लातूर येथील जे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत यांनी पण या प्लॉटला एक प्लॉट व्हिजिट करायला पाहिजेत. आणि येलाले साहेबांनी या प्लॉटचं नियोजन कसं केलेलं आहे, त्याचप्रमाणे दोन ओळीतलं दोन रोपातलं अंतर कसं ठेवलेलं आहे, खताच्या फवारणीमुळे फलधारणा कशी झालेली आहेत, हे सगळं हे प्रत्यक्ष प्लॉट बघितल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाहीत. तर सर्व शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना, की तुम्ही येलाले साहेबांचा हा टोमॅटोचा प्लॉट नक्कीच पाहण्यासाठी तळणीमध्ये यावा. मी त्यांचा मोबाईल नंबर पण देतो. अतिशय एक्सलंट असा प्लॉट आहे. साहेबांची हाईटसुद्धा सहा फुटापर्यंत आहे. त्यांच्या डोक्याच्या लेवलला टोमॅटोचा शेंडा, टोमॅटोच्या झाडाचा शेंडा आपल्याला वाढलेला दिसतोय. या
मागे आहे थोडं.
साहेब, अजून एक ह्या प्लॉटला एक सांगायचं राहिलं की आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये तीन खताच्या आळवण्या केलेल्या आहेत.
हां सर, तीन खताच्या तुम्ही ज्या आळवण्या दिल्या सर, ती पाच पाच दिवसाच्या गॅपनं ती तिन्ही पण केल्या आणि तिन्ही केल्यापासून जी महिनाभर एक महिना जे जवळपास तीस पस्तीस दिवस आहेत सर, त्या कालावधीमध्ये मध्ये दुसरं कोणता खात दिला नाही ना काही नाही, त्या आळवणीचा खूप रिझल्ट आला सर.
पांढऱ्या मुळ्या डेव्हलप झाल्या, खोडाची जाडी वाढली, फांद्यांची जाडी वाढली, फांद्यांची संख्या वाढली आणि सुरुवातीच्या चाळीस दिवसामध्ये आपल्याला फलधारणा खूप झाली.
झाल्या हा, आणि फुटवे जास्त झाले सर. हा
शेतकरी मित्रांनो, आपण जर खरंच प्लॉट बघितला तर सर्व पानं हिरवे एकदम कार्यक्षम दिसतात. कोणत्याच अन्नद्रव्याची कमतरता ह्या पानामध्ये आपल्याला दिसणार नाहीत आणि भरपूर फलधारणा झालेली आहेत. फळांची साईज पण एकसारखी आहे. शेतकरी मित्रांनो, मागील वीस पंचवीस दिवसापासून या प्लॉटला म्हणजे हवामाना वातावरणामध्ये एवढी थंडी असतानाही पण या प्लॉटची कंडिशन जी चांगली राहिली, यामागे फक्त खताची फवारणी. आपण जर बघितलं तर भरपूर आता फळं पिकायला लागलेले आहेत. पहिला तोडा ते आज करणार आहेत. सर्व प्लॉट एकसारखा आहेत.
नाही कुठं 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 म्हणजे कोणत्या
प्रत्येक फांदीची जी वाढ आहे एकदम चांगली झालेली आहे. अगदी तारापर्यंत, वरच्या तारापर्यंत म्हणजे जवळजवळ साडेपाच सहा फुटापर्यंत या झाडाची उंची वाढलेली आहे.
एकदा हात घातला का आलता आलता फोन.